अर्णव, अरे अर्णव,
काय म्हणतोस तेजस?
अ, अर्णवला भेटायला आलो होतो. अ, कुठे आहे तो?
काही महत्वाच्या कामासाठी बाहेरगावी पाठवलाय, कदाचित आज येईल तो.
पण काका, अ, जातेवेळी तसा काही बोलला नाही आणि मला भेटला सुद्धा नाही तो.
नाही, अचानक पाठवावं लागलं त्याला. काही काम होतं का तुझं महत्वाचं?
अ, हो, अ, बाजारात नवीन हॉटेल उघडतोय मी. अ, त्यासाठी मला थोड्या पैशांची गरज होती.
असं होय, मग त्यालाच विचारून बघ तू, कारण हल्ली पैशाचे व्यवहार मी त्याच्यावरती सोपवले तेव्हा
म्हणजे तो असा वागत असताना देखील तुम्ही
तो वाईट मुलीच नाही, त्याच्याबद्दल वाईट गैरसमज करून घेतला तो या जगाने. पण अर्णव माझा मुलगा आहे आणि त्याची पारख इतरांपेक्षा मला चांगली आहे.
समजा त्याने पैशांची उधळपट्टी केली तर मग काय करणार तुम्ही?
तसं तो कधीच करणार नाही असं माझं मन मला पूर्ण सांगतंय.
हो काका, अर्णव तसा चांगला माणूस आहे, पण अ, लग्न झाल्यापासून त्याच्यात हा बदल कसा झाला अ, तेच कळत नाही मला.
त्याला म्हणतात नियती. माणसाच्या हनव्या मनावर एकदा का कसला आघात झाला की ते दुःख पचवणं सामान्य माणसांना जमत नाही.
मग आरोही वहिनींचं कसं चाललंय हल्ली?
सध्या तिनं कुणाजवळच न बोलण्याची शपथ घेतली आहे आणि अर्णवला मी समजवल्यापासून तो सहसा तिच्या वाटेला सुद्धा जात नाही.
मग माझ्या पैशांचं काम अ, अर्णवकडे होईल ना? नाही म्हणजे तशी तुम्ही त्याला समज दिली तर फार बरं होईल.
हो, आणि तुला तसं तो नाही म्हणणार नाही.
अ, बरं काका, अ, निघतो तर मी, मला उशीर होतोय जरा.
फोन का नाही केलास ना?
मामांजी, मला पाहताच का निघून गेला तेजस?
सुनबाई, तुझी तशी समजूत आहे ती. तो एका महत्वाच्या कामासाठी अर्णवला भेटायला आला होता.
हम्म, त्याचं कोणतं महत्वाचं काम होतं ना ते कळलंय मला. बरं मामनजी, दोन दिवसांनी मी माहेरी जाऊन येणार आहे, तेव्हा मला थोडे पैसे द्या.
अर्णव येणार आहे आज. तो आला की त्याच्याकडून घे पैसे आणि माहेरी जाताना त्याला सांगून जा, नाहीतर तो उगाच.
त्यांना मी सांगणार नाही. मला पैसे हवे ते तुमच्याकडून.
सुनबाई, हल्ली संसाराची सर्व जबाबदारी मी त्याच्यावरती सोपवली आणि त्याच्या व्यवहारात मी ढवळाढवळ करणार नाही.
हीच हीच ती परकेपणाची भाषा. मला गरज लागली पैशांची तर मी ते त्यांना विचारायला हवं, आणि त्या तेजसला पैसे हवे असतील तर त्याला तुमचा वशिला.
उगाच शब्दाने शब्द वाढू नकोस आरोही. अशाने तू जाणून बुजून विजेले लागेल ते तू सर्व बेचारा करू पाहतेस.
बेचिराग होण्यासारखं आणखी काय शिल्लक राहिले? नाहीतरी मला या घरात ना काहीच किंमत उरलेली नाही.
तुझी तुझी किंमत कुणी कमी केली?
नाहीतर काय, त्या दिवशी माझा भाऊ पियुष मला भेटायला इथे आला तर अर्णवने त्याच्या थोबाडीत मारून त्याचा अपमान केला, पण एका शब्दाने सुद्धा विचारत नाही तुम्ही तुमच्या मुलाला.
मी त्यावेळी हजर नव्हतो तर मी कसा का विचारलं नव्हतं त्याला? आणि पियुष काहीतरी वेडावाकडे बोला असेल म्हणून.
काही जगावेगळं विचारलं नव्हतं त्याने, फक्त आपल्या बहिणीवरील अन्याय सहन न होऊन तो जाब विचारण्यासाठी आला होता. यापुढे अर्णवने माझा जीव जरी घेतला ना तरी तुम्ही त्याला एका शब्दाने सुद्धा विचारणार नाही.
मला तुझ्याशी या विषयावरती आणखी वाद घालायचा नाही आहे. तुला जे काय विचारायचं आहे ते अर्णव आला की त्याला विचार तू.
आणि अर्णव आला तर विचार, यांचा असा स्वाभिमान दुखावल्याशिवाय ना हे बाप लेक सरळ होणार नाही. आणि मी जर यांच्याशी असं वागले नाही ना तर माझं स्वप्न कधीच साकार होणार नाही.
अरे
हा ये, अगदी वेळेवर आलायस तू. आज दोन वर्ष झाली तुझी प्रतीक्षा करत थांबले होते मी.
मी समजलो नाही तुझ्या बोलण्याचा अर्थ.
आता नाही समजणार आहे तुला. त्यावेळी माझ्या प्रेमाचा गंध लुटताना रोज माझी आणि माझ्या तारुण्याची आठवण व्हायची तुला.
प्लीज आरोही, मागच्या आठवणी काढू नको, त्यात माझा काही अपराध नव्हता.
वर तोंड करून बोलायला शरम वाटली पाहिजे होती तुला. तुला जर माझ्याशी लग्नच करायचं नव्हतं तर खोट्या प्रेमाची रंगपंचमी का साजरी केलीस माझ्याशी?
मी मी तुझ्याशी लग्न करणार होतो आरोही, पण तू माझ्याशी प्रेमाचं खोटं नाटक करत होतीस ना.
मग कुठे माझी शिंकली? मग काय, जन्मभर तुझी रखेल म्हणून राहायला हवी होती. माझ्या आयुष्यात आलास आणि माझा कायमचा सत्यानाश केलायस तू.
अरे पण तुझं आता लग्न झालंय ना?
हो झालंय ना, फक्त सौभाग्य मिळवण्यासाठी.
म्हणजे
पण माझ्या या संसारात मला कधीच सुख लागलं नाही. माझ्या या संसारात फक्त वादळच सुरू आहे.
म्हणजे
नाईलाजाने मी अर्णवशी लग्न केले. लग्नाच्या पहिल्याच रात्री मी अर्णवला मला स्पर्श करण्यास नकार दिला आणि सांगून टाकलं माझं एका तरुणावर प्रेम आहे म्हणून. फक्त तुझं नाव नाही सांगितलं.
तू असं करायला नको होतो आरोही. अरे पुरुषाला हजार गुन्हे माफ असतात, पण एका स्त्रीला एकही गुन्हा माफ होत नाही. अरे अर्णवच्या जागी मी असतो तर मीही हेच केलं असतं.
चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात ना त्या या अशा. पण मी तर आता आयुष्यातून उठलेच आहे, तेव्हा
म्हणजे काय करणार आहेस तू?
माझ्या प्रेमभंगाचा सूड उगवणार आहे. सगळं अर्णवला खरं खरं सांगू.
अगं तू असं कधीच करू शकणार नाही आरोही. अरे माणूस आपल्या पहिल्या प्रेमाची जोपासना आयुष्यभर करत असतो. लग्नानंतरही ते आपल्या प्रियकराला गपचूप भेटत असते.
म्हणजे दुर्गेश, दुर्गेश तू अजूनही माझ्यावर प्रेम करतोस?
हो आरोही, अगदी तुझ्या गळ्या शपथ.
दुर्गेश!
शाबास शाबास शाबास. आता बरोबर त्याला पूर्वीच्या प्रेमाची आठवण होईल. काय दुर्गेश, बरोबर ना?
अर्णव, तुम्ही?
होय मीच. बाहेर उभं राहून तुमचं सारं बोलणं ऐकत होतो मी. साल्या दुर्गेश, तिच्याशी प्रेमाचे चाळे करून हिला अशी वाऱ्यावर सोडून दिलीस. अरे हरामखोरा, बायकांकडून असा मार खाऊन घेण्यापेक्षा रेल्वे खाली जाऊन जीव का देत नाहीस? अरे जा निघ इथून आणि घरी जाऊन थोबाडाला आयोडेक्स लावून जरा गरम पाण्याने शेक दे. जा निघ. राहुल, अरे राहुलिया.
कशाला हवंय राहुल? तो बाहेर गेलाय.
अच्छा, बाहेर गेलाय, ठीक आहे, जाऊ दे ना. नाही म्हणजे मी प्रवासातून आलो होतो म्हणून थोडा चहा हवा होता मला.
मी बनवते ना, लगेच घेऊन येते तुम्हाला चहा.
अरे वा, आज नवऱ्याचा अगदी भारीच पण आलेला दिसतो. पण हे बघ, तुझ्या या असल्या गोड बोलण्याला फसणारा अर्णव नाही, समजली?
अहो आधी माझं ऐकून तरी घ्या ना.
जे काय ऐकायचं होतं ते थोड्या वेळापूर्वीच ऐकलं मी. तर लग्नाच्या पहिल्या रात्री फक्त त्याचं नाव कळलं नव्हतं, ते आता कळलं, एवढाच काय तो फरक.
तसे माझे आणि दुर्गेशचे काहीच संबंध नव्हते.
याबद्दल मी तुला विचारलंय का? आता तू कशीही वागायला स्वतंत्र आहेस. तुझे आणि माझे मार्ग कधीच भिन्न भिन्न झाले आहेत. वाटल्यास वाटल्यास तू जाऊ शकतेस त्याच्या बरोबर, आणि तशी तुझी तयारी असेल ना तर सोबत मी येतो पोचवायला तुझ्या.
अहो असं बोलू नका. त्यावेळी खरंच माझं चुकलं, त्याबद्दल मला
क्षमा केली आहेस तू, पण तुझी ती चूक तू समजतेस तेवढी लहान नाही. अगं माझं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या तुझ्यासारख्या पापिनीला या घरात आसरा दिला तर माझा पुरुषार्थ तो मग काय राहिला?
अर्णव, फक्त एकदाच मला संधी दे. यापुढे मी खरंच चांगलं वागण्याचा प्रयत्न करेन. नाही म्हणू नका ना.
अच्छा, म्हणजे तुला संधी देऊन मी प्रतीक्षा करीत माझ्या आयुष्याचा घात करून घेऊ? नाही आरोही, अगं तुझ्यासारख्या चारित्र्यहीन बायकोवर कोण विश्वास ठेवणार? जा जा, चालती हो माझ्या घरातून.
अर्णव, ऐका, अशा कठोर शब्दांनी माझी अवहेलना करू नका. अर्णव, मी पाया पडते हो तुमच्या. प्लीज अर्णव, ऐका ना अर्णव.
पाया पडायला ते हात पवित्र असावे लागतात. अगं तुझ्या या पापी हातांचा स्पर्श सुद्धा नकोय मला. चल हो दूर.
अर्णव, अर्णव, ऐका ना माझं. अर्णव, अर्णव, ऐका ना माझं.
हलकट, हरामखोरा, बदमाश, चारशे बीस. मला मला शहाणपणा शिकवतो. अरे साल्या, तुझ्या तुझ्या मारी टोपी आणि तुझ्या घशात गेलेली गोटी कधी राहते? या या राहुलला शहाणपणा शिकू नकोस, नालायक साला.
काय रे, काय झालं राहुल?
शाबास, हे माझं किती नाव चांगलं आहे हो, राहुल. आणि तो तो काळे वाण्याचा पोर मला कावल्या म्हणतो. अरे साल्या, तुझा तू काला, तुझा बाप काला, तुझा अख्खं घराणं कालं, आणि तुझी ती नवीन येणारी पोरं ना ती पण काली होती.
अरे राहुल, पण तो राणी तर गोरा आहे.
अहो तो मनानं काला आहे ना. हा, अशा काळ्या मनाचा बापाचा पोर मला कावल्या म्हणतो. अरे तुझ्या बापाचा बाप काला.
अरे राहुल, पण त्याचा बाप सुद्धा गोरा होता म्हणतात रे.
अहो तो केसानं काळा असणारा होता म्हणतात.
हो?
हो, बेशरम माझ्या हातात जर भेटला असता ना तर उलटा टांगून खाली मिरचीची धुरी दिली असती साल्याला.
अरे थांब थांब, एवढा चिडून जाऊ नकोस.
अजून चिडून गेलो ना तर साल्या घराच्या बाहेर खेचून मारेन. हा,
हो का? मग रिकाम्या हाताने का आलास? अरे मारायचं होतंस ना त्याला घराबाहेर ओढून.
कसा मारणार घराबाहेर ओढून?
का?
अहो तो घराच्या बाहेर उभा राहून मला कावल्या म्हणत होता.
अरे मग आयत्याच हाती सापडला होता ना.
नाही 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 नाही, आपल्याला आयत्यावर कोयत्या मारायची सवय नाही. हा, तो जर घराच्या बाहेर न येता घरातूनच मला कावल्या बोलला असता ना तर मात्र नक्कीच घराच्या बाहेर ओढून मारला असता. हा काल्या आडनावाचा कुठला
अरे राहुल, देवाचा देव सुद्धा काळा असतो आणि आपण तर माणसंच आहोत ना.
तो काला असेल, मी नाही नाही स्वतःला कावला म्हणून घेणार.
बर, झालं ते झालं, सोड रे आता, जाऊ दे ते राहुल.
आता तुम्ही बोलता म्हणून, नाहीतर दाखवलं असतं बरोबर शाळेला काल्या आडनावाचा कुठला.
बरं जाऊ दे, जा आतमध्ये जा, ते सामान घेऊन.
हो हो तुम्ही बोलला म्हणून.
हा हा जा. ह्या वेदांतला फोन पण लागत नाही. ए राहुल, अरे राहुल जरा बाहेर येतोस का? अरे राहुल.
हा बोला वहिनी साहेब. हा राहुल तुमच्या समोर हजर आहे.
बरं ऐक ना, माझ्यासाठी ना एक मस्तपैकी कॉफी करून आण आणि मामांजी माडीवर आहे तेव्हा त्यांना सुद्धा चहा नाश्ता घेऊन जा.
आता आणतो, येतो मी.
हा.
हा
हॅलो, कोण? वेदांत. हॅलो, अरे वेदांत, सकाळपासून किती तुला फोन ट्राय करते, तुझा फोन का लागत नाहीये? बरं ऐक, मी काय सांगते ते ऐकून घे. अरे मी पुरती गोंधळून गेले रे. माझे आणि दुर्गेशचे पूर्वीचे संबंध अर्णवला समजले. अरे नाही ना, मला त्यांना समजवायला वेळच मिळाला नाही. म्हणजे मी दुर्गेश माझ्या घरी असताना अर्णव अचानक आले, त्यामुळे मी त्यांना काय सांगू मला काहीच सुचत नव्हतं. बरं ऐक, मी तुला थोड्या वेळाने फोन करते, नाही तर व्हॉट्सअपवर मेसेज करते. हो हो चल बाय, मी नंतर बोलते तुझ्याशी. चला, निदान इथली माहिती वेदांतला कळवली. आता पुढचं पुढे बघू काय करता येईल. अरे राहुल, झाली की नाही रे कॉफी? घेऊन येणार रे लवकर.
वहिनी साहेब घ्या, गरमागरम कॉफी घ्या.
धन्यवाद. हा, लवकर आणले.
वहिनी साहेब,
काय म्हणतोयस रे?
काय काय नुसता काय म्हणतोस काय म्हणतोस काय म्हणतोस
मग काय म्हणून म्हणतोयस?
काय म्हणतोस रे राव, असं नाव घेऊन म्हणा.
बर, काय म्हणतोयस रे राहुल?
आता कसं राहुल म्हटलं ना की मला कसं आकाश ठेंगणं वाटू लागतं.
हो ना? बरं राहुल ऐक ना, आज रात्री जेवणाला ना मस्तपैकी मच्छी बनवा, मला मच्छी खायची इच्छा आहे. आता लगेच असाच जा बाहेर आणि मच्छी घेऊन.
बरं बरं, आत्ताच जातो.
हा निघ लवकर.
हा
हा राहुल म्हणजे ना नुसता डोक्याला ताप आहे, बावळट कुठचा.
ताई,
पियुष तू ये ना. पियुष, पुन्हा या घरात येशील असं वाटलं नव्हतं मला.
स्वतःच्या बहिणीसाठी सारा अपमान मुकाट्यानं सहन करावाच लागतो. ताई, मी इथे येणार नव्हतं, पण
मग कशासाठी आलास?
तुला माहेरी घेऊन जाण्यासाठी.
नाही पियुष, सध्या तरी मी माहेरी येऊ शकत नाही.
हे तू बोलतेस ताई?
होय, मीच बोलते, कारण मी जरी कायमची माहेरी राहिले ना तरी माझं भवितव्य माझ्या समोर उभं आहे. जोपर्यंत तुझं लग्न होत नाही ना तोपर्यंतच त्या घरात मला स्थान लाभणार आहे. उद्या तुझं लग्न झालं ना की तू माझा भाऊ राहणार नाहीस.
अगं ताई, मी तुझी जबाबदारी घेत असताना तू कशाला भीतेस? मी माझ्या बायकोला समजावून सांगू शकतो, पण तू घाबरू नकोस.
लग्नाआधी प्रत्येक भाऊ असंच सांगत असतो प्रत्येक बहिणीला, पण लग्नानंतर तो बहिणीचा भाऊ राहत नाही, फक्त बायकोचा नवरा असतो.
पियुष, पूर्वी जर अर्णवची बारकाईने चौकशी केली असतीस ना तर आजचा हा प्रसंग माझ्यावर कधीच आला नसता.
यात मला कशाला दोष देतेस ताई? अगं कुठलाही भाऊ आपल्या बहिणीचं लग्न लावून सासरी पाठवीत असतो, पण तुझ्या दैवाचेच फासे उलटे पडले त्याला मी तरी काय करणार ताई?
काळाचं घड्याळ कुणासाठीच थांबत नसतं पियुष. हे बघ पियुष, आणखीन थोडे दिवस मी इथेच थांबणार आहे. अर्णव काय निर्णय घेतात ना तेच पाहायला.
अगं ताई, ज्या माणसानं तुझ्या कोमल